हाय फ्रेंड्स, मटकीची उसळ कशी बनवायची एकदम साधी सोपी रेसिपी आहे. सगळ्यात पहिले कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेलामध्ये जिरे मोहरीची छान फोडणी द्यायची, लसणाची फोडणी द्यायची. त्यानंतर का कांदा टोमॅटो बारीक चॉप करून घेतले, दोन ते तीन कांदे घेतलेले, एक टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेले. पहिले थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, मस्तपैकी सगळं मिक्स करायचं. त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा धणेपूड, हे सगळे मसाले टाकून तुम्ही इथे मिक्स करून घ्यायचं. तेल सुटल्यानंतर मटकी टाकायची आणि ही मटकी मी घरीच भिजू घातलेली, किती छान मोड आलेले आहेत तुम्ही बघू शकता. आणि मटकी मिक्स केल्यानंतर एक मिनिट एक मिनटानंतर किंवा दोन मिनटानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. मटकी छान शिजवून घ्यायची आणि तशी पण न पाणी टाकता पण मटकी शिजते, छान होते. पण घाईमध्ये आपण मटकीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर वरतून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि आपली मटकीची उसळ तयार होते. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.